तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे गोड लोणचं कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ह्या आषाढी एकादशीला एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट आणि तोंडाला पाणी आणणारं हे लोणचं जरूर करून खा. तर बाजारामध्ये जेव्हा खूप असं लिंब येतात तर त्यावेळी आपण अशा पद्धतीने गोड तिखट लोणचे करून ठेवायचे असतात. नमस्कार मैत्रिणींनो, आषाढी एकादशी आहे आणि आज आपण करणार आहोत गुळातलं लिंबाचं लोणचं. तर त्यासाठी आपण घेतलेलं आहे साहित्य, एक वाटीभर गूळ आणि 7-8 लिंब, थोडीशी मिरची पावडर आणि मीठ. तर एकदम सोप्या पद्धतीने हे लोणचं आपण तयार करू शकतो. तर आषाढी एकादशी जवळच आलेली आहे, तर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी ही लोणचं खाऊ शकतो. तर उपवासाचं लोणचं करूया आपण आता. तर चला आता मी हे लिंब कापून घेते. पद्धतीने या लिंबाच्या आपल्याला 4 फोडी करून घ्यायच्या आहेत आणि याच्यातलं जे बी आहे तर हे सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर हे सगळे लिंब मी आता कापून घेते. तर अशा पद्धतीने आपण या लोणच्याच्या सर्व फोडीतलं बी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण करूया लोणचं करायला सुरुवात. तर इथं कढई ठेवलेली आहे तापायला आणि कढई गरम झाली. तर आता यामध्ये आपण टाकूया गूळ. आणि या गुळामध्येच आपल्याला या फोडी टाकायच्या आहेत.
आपल्याला आता हे हलवून घ्यायचंय. तर आता हे पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे लोणचं. तर या लोणच्यामध्ये आता हा गूळ विरघळलेला आहे थोडासा. तर आपण आता यामध्ये टाकूया मिरची पावडर. तर हे लोणचं खूप छान असं आंबट गोड आणि तिखट चवीचं होतं. आणि यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच मीठ आपण टाकून घेऊ. आणि आता हे थोडंसं हलवून घेऊ. एकदम सोप्या पद्धतीने हे लोणचं आहे आणि आपण नवरात्रामध्ये सुद्धा असं लोणचं करून ठेवू शकतो, कारण नवरात्रामध्ये 9 दिवसाचा उपवास असतो आणि हे लोणचं खूप दिवस टिकतं फ्रीजमध्ये ठेवल्यावर. तर आता मी यावर झाकण ठेवते आणि आपण याला आता शिजवून घेऊया. मस्त असं बराच वेळ शिजवून घेऊ आणि मग नंतर बघूया. अशा पद्धतीने हे आपलं लिंबाचं लोणचं बराच वेळ शिजून घ्यायचं आहे गुळात. तर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, गुळाचं आणि लिंबाचं जे रस असतो त्याचंच असं तयार होतं आणि ह्याच पाकात आपलं लिंबू शिजून निघतं. तर आता थोडा वेळ आहे, तर थोड्या वेळातच आपलं हे लिंबाचं लोणचं तयार होणार आहे छान असं. आपण आता 10 मिनटं हे लिंबू शिजून दिलेलं आहे. तर आता अशा पद्धतीने हे शिजलंय. तर आपल्याला अशी हे सरभरीत असं ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये जो पाक आहे ना तो अशा पद्धतीने राहिला पाहिजे. म्हणजे बघ लिंबू जे आहे त्याच्यामधल्या लिंबाच्या फोडी, तर या लिंबाच्या फोडी असा रस ठेवल्यावर पाकामध्ये छान अशा मुरतात आणि हे लोणचं खूप सुंदर असं लागतं. तर आता आपण बंद करूया शेगडी आणि थोडा वेळ थंड व्हायला ठेवू आणि मग नंतर आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. तर थोडं आता थंड करून घेऊ आपण लोणचं हे. तर अशा पद्धतीने आपण हे लोणचं केलं ना तर या लिंबाचे कातडे जे असतात ना ते थोडंसं याच्यामध्ये रट होतात, पण जेव्हा आपण हा रस ठेवतो ना तर हे पुन्हा याच्यामध्ये मुरून आणि खूप छान असे लागतात खायला. तर खूप छान असं हे लोणचं लागतं, तोंडाला पाणी आणणारं. तर जरूर करून पहा, कारण आता आषाढी एकादशी जवळच आलेली आहे आणि आपल्याला फराळाबरोबर खायला हे लोणचं खूप सुंदर असं लागतं आणि आपण नवरात्रामध्ये सुद्धा हे लोणचं करून ठेवू शकतो. तर हे वर्षभर अशा बरणीमध्ये भरून ठेवलं ना तर वर्षभर टिकतं. तर मी हे आता या काचेच्या बरणीमध्ये हे लोणचं भरून ठेवणार आहे.
आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये खूप छान छान अशा रेसिपीज आहेत, तरी जरूर मागे जाऊन पाहावे. तर यामध्ये विशिष्ट अशा रेसिपीज आहेत, तर पनीरच्याही आहेत, परत लोणचे आहेत, भरपूर प्रमाणात लोणचे आहेत. तर आपण या चॅनलवर मागे जाऊन जरूर पाहावे. तर खूप सोप्या अशा पद्धती आहेत लोणचं करायच्या. आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर अगोदर मी एक तिखट लोणच्याची रेसिपी टाकलेली आहे, लिंबू मिरची. तर तीही खूप अशी छान प्रतिसाद मिळालेला आहे तिला. तीसुद्धा मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण आता भरपूर असे लिंब बाजारामध्ये येतात आणि भरपूर अशा मिरच्या पण आलेल्या आहेत. तर ती लिंबू मिरचीचं लोणचंही मी तुम्हाला थोड्या दिवसात करून दाखवणार आहे. तर आता हे आपलं लोणचं कसं वाटलंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता हे थोडंसं मी तुम्हाला करून दाखवलंय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे गोड लोणचं कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता ह्या आषाढी एकादशीला एकदम सोप्या पद्धतीने चविष्ट आणि तोंडाला पाणी आणणारं हे लोणचं जरूर करून खा. तर चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.